सामान्य जनतेचा हक्काचा आवाज पालखीची तयारी गेल्या एक दीड महिन्यापासून चालू आहे दोन महिन्यापासून आणि पालखीची तयारी करत असताना प्रशासनाने खूप चांगली तयारी पालखीची केलेली आहे कारण वर्षानुवर्षाचा हा विषय आहे पाठीमागच्या वर्षी ज्या अडचणी आल्या काही ठिकाणी पालखी तर मोठ्या आहेत काही ठिकाणी छोटे आहेत काही ठिकाणी शौचालयाची अडचण आहे काही ठिकाणी जागेची अडचण आहे काही ठिकाणी काही पर्यायी रोडची अडचण आहे सगळ्या ठिकाणी ह्या व्यवस्था उभ्या राहिल्या पाहिजेत ज्या अडचणी येत आहेत त्या संपल्या पाहिजेत म्हणून आपण आज पालखी दळांना भेटी देतो अगदी पंढरपूरचा पासजे घरचा बालकी तळ असेल वाटीचा बालकी तळ असेल प्रचंड मोठा पाऊस अलीकडं पडला अलीकडच्या काळात त्यामुळं सगळे विस्कळीत झालेला विषय होता तर त्या सगळ्या तळावर आपण पावसापासून आपण पंढरपूरच्या वाळवंडामध्ये आपण तिची व्यवस्था करतो आहे वाळवंडाचं क्लिनिंग जातात झालं आहे तिथल्या बोटिंग परवानगीचा विषय असेल तिथल्या बाकीच्या सगळ्या व्यवस्था असतील त्या सगळ्या व्यवस्था करत असताना पंढरपूर शहरातले वाहतुकीची व्यवस्था काही ठिकाणी कामं चालू आहेत नॅशनल हायवेची कामं चालू आहे त्या ठिकाणच्या अडचणी आणि ज्या ज्या ठिकाणी आम्ही जातो आहे त्या त्या ठिकाणी ती जे अडचण असेल ते तातून सोडवण्यासाठी आपण या स्थळाची पाहणी करतो आहे मला वाटतं आमच्याकडं काही ठिकाणी अडचणी आहेत तर त्या ठिकाणी पंधरा पंधरा आहे आहात त्यामध्ये तातडीचा मान्यता देऊन आम्ही काही गोष्टीचा निर्णय घेतो आहे अनेक गोष्टी आहेत त्या ग्रामविकास खात्याच जवळजवळ पालिकेचं समोर नियोजन करत असतं त्यातून आम्ही जवळजवळ पाच एक कोटी रुपयाच्या नवीन रोडला पर्यायी मार्गाला मान्यता दिलेली आहे त्याची कामं चालू होत आहेत सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे की पाऊस पडतो आहे म्हणून आम्ही प्रत्येक पालखी तळावर एक वाल वारकरी सेवा केंद्र आम्ही उभं करतोय त्या ठिकाणी हँगर मोठा मंडप करतोय त्या ठिकाणी वारकऱ्यांना पावसातलं संरक्षण मिळेल जी लोकं दिंडीसोबत आहेत वारकरी आहेत त्यांना दिंडीसोबत राहायची व्यवस्था असते पण दिंडीसोबत नाहीत असे जे वारकरी असतात ते रस्त्यावर झोपतात कुठेतरी वाटेत झोपत असतात अशा सगळ्या वारकऱ्यांची झोपण्याची व्यवस्था आम्ही करतो आहे त्या ठिकाणी शौचालयाची व्यवस्था आहे त्या ठिकाणी आंबोलीची व्यवस्था आहे त्या ठिकाणी आपण देतो आहे त्या ठिकाणी मसाची व्यवस्थापन आपण करतोय वालकऱ्यांना ज्या सुविधा देता येतील त्या सगळ्या सुविधा द्यायचा आम्ही प्रयत्न करतो भाऊ आपण फलटणची पाहणी केली बरडची पाहणी करून आला तर पुढं तर चाललं आहे तर फलटण शहरातल्या किंवा फलटण तालुक्याच्या पालखी रूटबाबत आपण काय सांगणार नाही फलटणचा पालखी आम्ही पहिल्यांदा बरडचा पालखी स्थळाची पाहणी आम्ही केली आणि भरचं पालखी स्थळ आहे तो जाग, पाल था था जागा पालखी स्थळाची जागा मोठी आहे परंतु काही ठिकाणी त्याची सपाटीकरण करण्याची आवश्यकता होती आणि तो पा पालखी तर मोठा करण्याची आवश्यकता होती म्हणून आज तो विषय माझ्याकडे आला ग्रामपंचायतीने दिला आमच्या शिवमानंनी दिला तातडीनं आज आपण सूचना दिलेल्या आहेत की उद्याच रस्ता त्याचा तयार काय ती चाळीस लाख रुपये लागतील उद्या एका दिवसात आपण त्याला मान्यता देऊन तीन दिवसाचाच टेंडर आपण करू तो पालखीस्तळ विस्तारित करण्याचं काम आपण करतोय त्यासोबत पालखीतळानं गावात येणारा पाल छोटा रोड आहे त्याला पर्यायी व्यवस्था म्हणून एक बाजूनं गावाच्या बाहेरून एक रोड जातो त्याही रोडच्या संदर्भात आपण प्रस्ताव तातडीने करून तोही रस्ता आपण करून घ्यायचा प्रयत्न करतो त्यामुळे पालखीजवळ आणखीन काय अनुदानाचे विषय आहेत ते अनुषंगाने त्या गावाच्या गावाला अनुदानही वाढवून देतो आहे गावाचा एक पूल होता छोटा त्या पूलला पुलाला दोन्ही बाजूने रेलिंगची आवश्यकता आहे हे ज्या ज्या सेफ्टीच्या गोष्टी आहेत त्या सगळ्या गोष्टी करायचा प्रयत्न करतो अलटण शहरातला आपण बघितलं असेल सगळ्यात आता पालखी मार्गाचं काम नव्यानं चालू झालं आहे आणि ते काम आता पालखी जवळजवळ वीस दिवसावर आलेली आहे आता वीस पंचवीस दिवसात पालखी इथं पोहोचे माग माझ्या हिशोबाला तेव्हा तो, ते तो रोडचं काम तातडीनं चा पूर्णत्वाला गेलं पाहिजे म्हणून आमच्या एस पीनी भेट दिली कलेक्टर महोदय असतील शिवजन सोड्यांनी भेट दिलेली आहे आमदार महोदय आहेत ज्याच्याशी चर्चा केलेली आहे पीडब्ल्यूचे अधिकारी आज येत आहेत त्यांना तातडीनं सूचना दिलेल्या आहेत की पालखी यायच्या अगोदर आठ ते दहा दिवसाच्या आत हे रस्ते सगळे कंप्लीट झाले पाहिजेत जे होत आहेत ते कंप्लीट करा नाही ते पालखी येण्यासाठी जी व्यवस्था करायला लागेल ती करा अशा सूचना दिलेल्या आहेत याही ठिकाणी आम्ही एक मोठा सेवा मंडप आम्ही या ठिकाणी उभं करतो आहे त्या ठिकाणी वारकऱ्यांची व्यवस्था असाच एक मंडप आपण वायशी कॉलेजवर करायच्या सूचना मी आत्ताच दिलेल्या आहेत त्याही ठिकाणी पावसातनं संरक्षण देण्यासाठी पाच दहा हजार लोकं मंडपामध्ये पावसाचा संरक्षण देत अशा पद्धतीची व्यवस्था विमानतळात काय अडचण येत नाही अशा पद्धतीनं ना जर पालखी मार्गावर कुठं चिखल होण्यासारखी परिस्थिती असेल तर त्या ठिकाणी मिळून टाकण्याची व्यवस्था त्यासाठी लागणाऱ्या सगळ्या निधीची व्यवस्था आपण केलेली आहे त्यामुळं अगदी उद्या मी आता रात्री उशीर झालेला आहे आज पॉसिबल झालं तर मी दोन्हीला भेट देतो उद्या मी बऱ्याचला भेट देणार आहे तर त्या ठिकाणी आवश्यकता भासते तर तातडीने आपण ते चिखल होऊ नये अशा पद्धतीनं जे काय व्यवस्था उभी करता ते आपण करू आणि तशा सूचना मी अगोदरच दिलेल्या आहेत म्हणजे मला तर वाटतं की सोलापूर जिल्ह्यामध्ये हे पालखीचं दुरुस्त करण्यासाठी एकोणीस कोटी रुपये आपण वर्मीकरण आपण खर्च करतो इथं पावसाचं पाण्यानं नुकसान होऊ नये पालखीला काय लोकांना अडचण होऊ नये इथंही तशी व्यवस्था करायला लागली काय म्हणजे काय पैसे लागले वर्गीकरण करायला लागलं पाण्यापासून चिखलापासून संरक्षण करण्यासाठी जे आवश्यक असेल ते करावं पालखी महामार्गावर टोल नव्याने सुरू झाले तर वारकऱ्यांना त्यामध्ये सवलत मिळणार किंवा कडून कुठलाही टोल घेतला जाणार नाही वारकऱ्यांच्यासाठी शंभर टक्के टोल माफी मुख्यमंत्री मोदयाने दिलेली आहे आणि मुख्यमंत्री मोदयांचं खूप बारकाईनं पालखी सोहळ्यावर लक्ष आहे आणि त्यांनी दिलेल्या सूचनानुसारच आम्ही या सगळ्या व्यवस्था उभ्या करतोय मला वाटते आजपर्यंत झालेल्या पालखीतल्या सर्वोत्तम पालखी सोहळा करण्याचा आमचा जो प्रयत्न आहे त्याला मुख्यमंत्री बारकाईनं लक्ष ठेवला आहे आपल्या भागातील महत्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी गंधवार्ता न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करा